आता आपण बघूयात आपल्या गावाकडच्या बातम्या गाव तिथे माझातून. सांगली, मिरज आणि कुपवाडा महानगरपालिकेच्या महासभेत काँग्रेसच्या दोन गटात राडा पाहायला मिळाला. यावेळी काँग्रेस आणि स्वाभिमानीच्या एका गटाच्या नगरसेवकांनी महासभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला. या गोंधळावेळी महापौर आणि नगरसेवकांमध्ये एकमेकांविरोधात शड्डू ठोकण्यापर्यंत वादंग झाला. एका नगरसेवकाने तर महापौरांच्या हातातलं निवडीचं पत्रच हिसकावून घेतलं. या गोंधळानंतर महापौरांनी महासभेतून काढता पाय घेतला. सेना भाजपमधली टोलेबाजी काही केल्या थांबत नाहीये. जलसिंचन विभागातल्या कारवाई संदर्भात शिवसेनेच्या विजय शिवतारे यांना विचारलं असता त्यांनी भाजपवर निशाणा साधला. निवडणूक काळात ज्यांनी जलसिंचन घोटाळ्याबद्दल आरोप केले होते त्यांनाच विचारा, त्या आरोपांचं काय झालं, असा सवाल विजय शिवतारे यांनी विचारलाय. समन्यायी पाणी वाटप कायद्यात आमदार खासदार यांना विश्वासात घेऊन बदल करणार असल्याची माहिती शिवतारे यांनी दिली. लग्नाचा तगादा लावणाऱ्या प्रेयसीला थेट पेटवून दिल्याची धक्कादायक घटना सोलापुरात उघडकीस आली आहे. यात शंभर टक्के भाजलेल्या प्रेयसीचा मृत्यू झालाय, तर प्रियकर आणि त्याचे दोन भाऊ अटकेत आहेत. सोलापुरातल्या होसनळची ज्योती खेडकर आणि सुदर्शन गायकवाड यांचे गेल्या दोन वर्षांपासून प्रेमसंबंध होते. सुदर्शननं लग्न करावं हा ज्योतीचा हट्ट होता. त्यानं नकार दिल्यानंतर दोन वर्षापूर्वी तिनं स्वतःला पेटवून घेतलं. त्यानंतर प्रकरण अंगलट येऊ नये यासाठी सुदर्शननं लग्नाला होकार दिला. ज्योती बरी झाली, तिनं पुन्हा एकदा लग्नाचा विषय काढला, मात्र यावेळी चिडलेल्या सुदर्शननं थेट तिला संपवून टाकलं. गोंदिया जिल्ह्यातल्या जांबुटोला पोराळा गावात एक पंचेचाळीस वर्षाच्या नराधमानं शेजारीच राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय महिलेवर बलात्कार केलाय. त्यानंतर आरोपीनं पीडित महिलेच्या अंगावर मिरची पूड टाकून तिला जखमी केलं. या प्रकरणी पीडितेनं सालेकसा पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी आरोपी पैकुनाथ पटले याला अटक केली आहे, तर अन्य दोन आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
नांदेड जिल्ह्यात मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा करण्यात आलाय. हिमायतनगर या तालुक्यात बैलांची सजून धजून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शेतकरी सहभागी झाले. सजवलेले बैल एकत्र आणून गावातल्या मंदिराला प्रदक्षिणा घालण्यात आली. गेल्या चार वर्षांनंतर यंदा पावसानं चांगली हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकरी राजा आनंदला असून पोळ्याचा आनंद त्यामुळे दुपटीनं वाढलाय.
राज्यभरात मोठ्या उत्साहात पोळ्याचा सण साजरा केला जातोय. राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी देखील चंद्रपुरातल्या आपल्या घरी सहकुटुंब पोळा साजरा केला. कुटुंब मुनगंटीवार आणि त्यांच्या पत्नीनं बैलजोडीचं पूजन केलं. त्यानंतर त्यांना पुरणवैना पुरणपोळीचा नैवेद्य देखील खाऊ घातला. शेतकऱ्यांचा आधार असलेल्या बैलांप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करत बळीराजाच्या आयुष्यात देखील आनंदाचे क्षण यावेत अशी मागणी यावेळी मुनगंटीवारांनी केली. यवतमाळमध्ये मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने पोळा सण साजरा करण्यात आला. शहरातल्या आझाद मैदानात एक्क्याण्णव शेतकरी आपल्या बैलजोडीसह हजर होते. त्यावेळी उत्कृष्ट बैलजोडीला रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. बैलांची तंदुरुस्ती आणि सजावटीवरती हे पारितोषिक आधारित होतं. कीटा कापरा गावातील शेतकऱ्याच्या बैलजोडीला पहिला पुरस्कार देण्यात आला. सोलापुरातल्या अंकोली गावातल्या देशपांडे कुटुंबात दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात बैलपोळा साजरा करण्यात आलाय. वर्षभरात या कुटुंबात केवळ हा एकमेव सण साजरा केला जातो. यंदा बैलांची उपयुक्तता नव्या पिढीला माहिती व्हावी म्हणून या उत्सवात महाविद्यालयीन तरुणांना निमंत्रण देण्यात आलं होतं. बैल ही शाश्वत ऊर्जा असल्याचा त्यांचा दावा आहे. पशु ऊर्जेचा उपयोग करून शेतात तांत्रिक प्रयोग करून विजेबाबत स्वयंपूर्ण होता येतं याची माहिती देखील यावेळी तरुणांना देण्यात आली. जळगावच्या जांभळी गावातल्या दीपक राजपूत या शेतकऱ्याचा बैल दरवर्षी पोळ्याची पूजा झाल्यानंतर उपस्थितांच्या आणि देवाच्या पाया पडतो. बैलाला शिकवणं हे तसं कठीण समजलं जातं, त्यामुळे या बैलाची ही करामत पाहायला राजपूत यांच्याकडे लोकांची गर्दी असते. खिल्लार जातीचा सोन्या नावाचा हा त्यांचा बैल पाया पडण्यासाठी म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. हिंगोलीतल्या कन्हेरगाव नाका इथं बैलपोळ्याच्या दिवशी बैलांसोबतच ट्रॅक्टरचीही पूजा करण्यात आली. बैलाप्रमाणेच ट्रॅक्टरचीही सजावट करून पूजा करण्यात आली. बैलाप्रमाणेच ट्रॅक्टरही आपल्या शेतात राबत असतो, त्यामुळे आजच्या विज्ञान युगात आणि तंत्रज्ञान युगामध्ये ट्रॅक्टर देखील शेतकऱ्यांचा मित्र असून त्याचेही आभार मानणं गरजेचं आहे. या भावनेनं हा पोळा साजरा करण्यात आला. यानंतर गावात सजलेले ट्रॅक्टर आणि बैलांची मिरवणूक देखील काढण्यात आली. बुलढाण्यातल्या मेहकरमध्ये आधुनिक शेतीचं प्रतीक म्हणून बैल पोळ्यानिमित्त ट्रॅक्टरची पूजा करण्यात आली. बैलाप्रमाणेच ट्रॅक्टरही आमचा मित्र आहे असं सांगत शेतकऱ्यांनी हे ट्रॅक्टर सजवले. त्यांची पूजा करून गावातून त्यांची रॅली काढण्यात आली. यानंतर बाजार समितीत या ट्रॅक्टर चालकांचा शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. राज्यभरात मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा केला जातोय. उस्मानाबादच्या कळंब तालुक्यात मात्र या पोळ्यावरती दुःखाचं सावट दिसून आलं. गेल्या वीस महिन्यात कळंब तालुक्यात दोनशे शहात्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. सततचा दुष्काळ, कर्जाचा वाढत चाललेला डोंगर यामुळे या आत्महत्या वाढल्या. त्यामुळे तालुक्यातील दोनशे शहात्तर कुटुंबात यंदा पोळ्यानिमित्त बैलांची खांदेमळणी झालेली नाही.
मनमाडजवळच्या जोंधळवाडी शिवारातील महादेव मंदिर बंधाऱ्यामध्ये बुडून योगेश भगवान योगेश भगवान काळे या पंचवीस वर्षीय तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. पोळ्यानिमित्त योगेश मित्रांसोबत बंधाऱ्यावरती बैलांना धुण्यासाठी गेलेला होता. बैलांना धुतल्यानंतर तो स्वतः पाण्यात उतरला, मात्र पाण्याचा अंदाज त्याला आला नाही आणि तो बुडाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झालाय. योगेशच्या मृत्यूनं अवघ्या गावावर शोककळा पसरली. बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली मेहकर मार्गावरती काळी पिवळीच्या अवैध वाहतुकीतून तीन जणांचा मृत्यू झालाय. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेऊन जाणारी काळी पिवळी गाडी मुंगसरी फाट्यावरती झाडाला आदळली. त्यात तीन प्रवासी ठार तर सहा जण जखमी झाले. समोरून येणाऱ्या एसटीला कट मारून जात असताना ही गाडी झाडावर आदळली. त्यामुळे पुन्हा एकदा अवैध वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आलाय.